नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कातरखटावच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आलेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आला कसं काय? मित्रांनो, धामनेरकरांचा स्वराज 855 पण आलाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. पायरा कोण असणार आहे? लक्ष्मणराव कलेडोनचा. अरे वा, चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय? बरमुडा आला मित्रांनो या कातर खटावच्या मैदानामध्ये. पलीकडचा वजीर, तो पण तुमचाच आहे. नाव वेगळं ठेवलंय, नाव वेगळं ठेवलंय म्हटलं काय. चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणलाय काय? सर्जा आला मित्रांनो विसापूरचा. काय पलीकडे अंजीर आहे काय? बरं, आज काय घरची गाडी? घरचीच गाडी. सर्जा आणि अंजीर पळणार आहे आज. किती वेळ गटात दिसणार? 12मध्ये. चला, शुभेच्छा. पुढचा अंजीर पण आलाय बघा. गाव कोण तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय? माया. आणि पलीकडचा मदन. मदन ना बटर. बर बर, कसं नियोजन काय पायरा वगैरे? घरची गाडी पळणार आहे. अरे वा, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, आवरवाडीचा विमान सुद्धा आलाय बघा. आणि पलीकडचा त्यांचे नाव काय जे? गरुडा पण आलाय बघा. खोडतकरांचा नकऱ्या सुद्धा दाखल झालाय बघा. मित्रांनो, मानगरचं वादळ पण आलाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. तोचा चतुर सुद्धा आलाय बघा. गाव कुठलं तुमचं?
गाव पळशी आपलं.
बर.
ते आपला भैया जाधव पळशीचा रायफल.
रायफल आणि याचं नाव?
साबळे नाईक डेअरी फार्म केसरी.
बर, दोघं एकत्र पडणार आहे?
नाही नाही, वेगळं.
वेगळं पैर आहेत. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गावचे दोन हिरे म्हणजे पैलवान आणि बादल सुद्धा आलेत बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. श्री अर्जुन सुद्धा आलाय बघा उर्मिला मॅडम यांचं. शिरसचा बाब्या सुद्धा आलाय बघा. गाव कुठलं तुमचं? कलेढोण. अच्छा, नाव काय नंदीचं? बलमा. कलेडोनचा बलमा सुद्धा आलाय बघा. विठ्ठल राणा यांचा तेजा सुद्धा आलाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा आलाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये आणि त्यांच्याच घरचा म्हणजे साम्राज्य सुद्धा दाखल झालाय बघा.
चा विराट सुद्धा दाखल झालाय बघा या कातरखटावच्या मैदानामध्ये. गाव कुठलं तुमचं?
सोमंतळीचा शंभू.
शंभू आलाय मित्रांनो सोमंतळीचा. आणि पुष्पाचे मालक, नमस्कार. कसं नियोजन आहे पुष्पाचं? बर बर, पुष्पा आणि शंभू पळणार आहेत आज. चला, शुभेच्छा तुम्हाला. गाव कुठलं तुमचं? आज कोणता नंदी आणलाय काय? नाव काय तिचं? मार्तंड पण आलाय बघा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुंबईचे दोन नंदी आलेत, रायफल आणि पक्षा. मित्रांनो, पुसेगाव पेडगाव हिंद केसरीचा मानकरी म्हणजे द्वारलीचा हरण्या सुद्धा आलाय बघा या कातरखटावच्या मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
आज बरेचसे मेंबर आलाय.
हो ना, आहेत मेंबर.
संडे रविवार म्हणून.
नाही, रविवार आहे, चांगला मैदान आहे.
बर.
गेल्या वर्षी खेळलेला आहे या ठिकाणी.
हम्म.
कुठपर्यंत?
आज वादळाचे मालक आहेत काय?
गाण्या कुठे आहे?
पायऱ्या एकत्र दिसतोय मला वाटतंय आज. हा.
लवकर ये, लवकर ये.
पैरा नाही, ते हरणीचेच मालक बोलला तर चालेल.
9 वाजले.
बर.
सर्व आयोजन नियोजन सर्व त्यांच्याच हातात.
हा, कसं आहे आज काय नियोजन वगैरे काय?
आज आहे. लखन आहे.
व्यवस्थित आहे.
हा.
लखन आणि हरणे.
लखन आणि हरण्या पळणार. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात दिसणार आहेत?
पहिलेच.
बघू आता पहिल्याच.
पहिल्या सुरुवातच आहे. चला. काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात, कसं काय?
कोणती नाही ती.
तीन आहे ते. हे नाव काय?
सम्राट.
सम्राट. तेजा तिकडे बांधलाय. अजून कुठलं तिसरं? बर, दिवाने काय येतोय का पाठीमागे? दिवाने, दिवाने होय. अरे वा, आज तुमची काय घरची गाडी पळणार आहे असं कळले. हा, दिवाने आणि तेजा. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला, दिवाने सुद्धा आलाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
अमृतवाडी.
बरं, आज कोणता नंदी आणलाय, कसं काय?
तो आणल्याच्यावर बाबा.
रुबाब आणि हे नाव काय?
नकऱ्या रायबा.
नकऱ्यान रायबा. बर, कसं नियोजन वगैरे काय काय?
केलेले पायरा केले.
हीच गाडी पळणार?
हा, तीच गाडी पाहिजे.
हीच गाडी पळणार आहे. अरे वा. शुभेच्छा तुम्हाला. चला, किती वेळ गटात दिसणार?
ही गाडी दुसऱ्या गटात.
आत्ताच आहे सुरुवातीला. चला. हो, बारामतीचा तुफान सुद्धा आलाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. मांदईकरांचा सुलतान सुद्धा आलाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. गाव कुठलं तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणलाय काय? सुंदर आलाय मित्रांनो या कातर खटावच्या मैदानात. मित्रांनो, पिस्टन 2211 सुद्धा आलाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये आणि त्यांच्याच घरचा साज म्हणजे सोन्या पण आलाय बघा. हो, पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल पण आलाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, मुरुमचा सुंदर सुद्धा आला बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये आणि त्यांच्या साज म्हणजे बायजा सुद्धा आलाय.
कनेरखेडचा माणिक सुद्धा दाखल झाला बघा. हो, आबा भेटलेले आहेत. आबा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलात, कसं काय?
आज लकीन गरुडा.
मित्रांनो, लखी आणि गरुडा सुद्धा दाखल झालेत बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. बरंच लांब आलाय. किती किलोमीटर आहे साधारण?
एक 100 किलोमीटर.
100 किलोमीटर आहे. बरं, तुम्हाला मधनं शॉर्टकट आहे. कसं नियोजन आहे लखीचं?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी, लकी आणि गरुडा पळणार. भारी आहे आपलं घरचे, आपलं टेन्शन लेस.
घरची गाडी पळते चांगली.
चांगली पळते. बरं, गुलाल किती घेतलं?
हा. सीझनला एक 9-10 घेतली.
बरं बरं, चांगली म्हणजे चांगली पळते गाडी.
चांगली.
बरं, किती वेळ गटात दिसणार आहे?
8 गटात.
8. सुरुवातीलाच आहे. चला, शुभेच्छा. मित्रांनो, सस्तेवाडीचा तुफान सुद्धा आलाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. सानवीकरांचा तुफान आला मित्रांनो. हे नाव काय? वा, कुठलं? दुधेबावीचं. बर बर, दुधेबावीचा वादळ सुद्धा आलाय बघा. घरची गाडी, हीच गाडी पळणार आहे. बर, चला शुभेच्छा. मित्रांनो, सध्या चालू सीझनचा बादशाह म्हणजे शिरसवडीकरांची रायफल पण आले बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. गाव कुठलं तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणलाय काय? देवा पण आला मित्रांनो या कातर खटावच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसणार देवा काय? बरं, चला शुभेच्छा.